नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. या व्हिडिओमध्ये हरतालिका व्रतासंबंधित तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला सुतक असेल तर, पिरियड्स असेल तर, तुमच्या मुली जर पहिल्यांदा हे व्रत सुरू करणार असतील तर कोणत्या झाडाच्या पत्री घ्याव्यात, कोणता मंत्र म्हणायचा आहे, पूजेचा मुहूर्त, वेळ, आरती कोणती म्हणायची आहे, नियम काय आहेत, उपवास कसा करायचा आहे आणि याच्या व्यतिरिक्त अजून जे सगळ्या छोट्या छोट्या ज्या तुमच्या क्वेरी आहेत त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. सर्वात अगोदर हे जे व्रत आहे तर ते कुमारिका, सौभाग्यवती स्त्रिया आणि विधवा स्त्रिया सर्वच जण करू शकतात. याच्यामध्ये असं काही नाही की ह्यांनी करावा का त्यांनी करावा, महिला म्हटलं की ते हे जे व्रत आहे ना ते करू शकतात. कुमारिका सुयोग्य वर मिळावा यासाठी, सौभाग्यवती स्त्रिया आपलं सौभाग्य अखंड राहावं यासाठी, आणि ज्या विधवा महिला आहेत त्या येणारे जे आपले जन्म आहेत त्याच्यामध्ये अखंड सौभाग्याची प्राप्ती व्हावी यासाठी हे व्रत करत असतात. विधवा महिलांनी उपवास करावा, ही पूजा करत नाहीत असं म्हटलं जातं. बाकी तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आता मी तुम्हाला मुहूर्त सांगणार आहे या पूजेचा की किती वेळ आहे पूजेसाठी. पण जनरली ना या मुहूर्तामध्ये तुम्हाला असू द्यात मला असू द्यात करणं शक्य होत नाही, पण ज्यांना खरोखर या मुहूर्तामध्ये हरतालिकेची पूजा करणं शक्य होईल त्यांनी नक्कीच करा. पण या मुहूर्तामध्ये झालं नाही तर 12च्या अगोदर सकाळी ही जी पूजा आहे ना ती आपल्याला करून घ्यायची आहे. आणि बऱ्याच जणांकडे संध्याकाळी प्रदोष काळामध्ये सुद्धा ही पूजा करण्याची पद्धत आहे. तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने केलं जातं, पिढ्यानपिढ्या तुमच्याकडे ज्यावेळी करण्याची पद्धत आहे, परंपरा आहे, तर ती तुमची परंपरा, तुमच्या कुटुंबाची पूर्वीपासून चालत आलेली परंपरा तुम्ही पाळायची आहे आणि त्या वेळेमध्ये पूजा करायची आहे. कारण आपल्या रूढी परंपरा आपण पाळणं आणि त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे, म्हणून त्यावेळेला तुम्ही करू शकता. आम्ही तर म्हणजे जनरली ना 12च्या अगोदर करतो आणि ही महादेवा संबंधित पूजा आहे, त्याच्यामुळे प्रदोष काळ हा शिवपूजेसाठी उत्तम मानला जातो, म्हणून बऱ्याच ठिकाणी प्रदोष काळामध्ये सुद्धा ही पूजा केली जाते. तुम्ही जर सकाळी ही पूजा केली तर दिवसभर रात्रभर ही पूजा तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी याची उत्तर पूजा करायची आहे, म्हणजे गणपती बसायच्या दिवशी. आणि आपण प्रदोष काळामध्ये जरी पूजा मांडली तरी दुसऱ्या दिवशी याची जी उत्तर पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. हिंदू पंचांगानुसार यावर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी ही 5 सप्टेंबर रोजी दुपारी 12:21 सुरू होईल आणि 6 सप्टेंबर रोजी दुपारी 3:01 समाप्त होणार आहे. उदय तिथीनुसार हरतालिकाचे जे व्रत आहे ते 6 सप्टेंबर रोजी पाळले जाणार आहे. या दिवशी पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:01 पासून ते 8:32 पर्यंत आहे. तर जनरली 6 ते 8:30 पर्यंत सकाळी तुम्हाला पूजा करणं शक्य झाली तर यावेळेत तुम्ही करू शकता, नाही तर सांगितल्याप्रमाणे त्या वेळेमध्ये किंवा तुमच्याकडे जी पद्धत आहे ज्या वेळेत पूजा करण्याची पद्धत आहे त्या वेळेमध्ये आपण पूजा करू शकतो. हा झाला मुहूर्त. आणि आपल्याकडे ना आपण उदय तिथीनुसार म्हणजे आपल्या साध्या भाषेत सांगायचं झालं तर जी तिथी सूर्याने बघितलेली असते तर ती तिथी आपण मानत असतो. आणि सूर्याने बघितलेली 6 सप्टेंबर रोजी आहे तिथी, म्हणून 6 सप्टेंबरला आपण हे जे हरतालिका व्रत जे आहे ते आपण साजरं करणार आहोत. आता इथे प्रश्न येतो की जर तुम्हाला पिरियड्स असतील तर कसं करायचं? तुम्हाला मासिक धर्म, मासिक पाळी असेल अशा वेळेला त्या व्यक्तीने म्हणजे त्या स्त्रीने फक्त उपवास करायचा आहे. आणि जी पूजा आहे, तुमच्या घरामध्ये इतर व्यक्ती असतील, महिला असतील पूजा करणाऱ्या, तर त्यांनी पूजा केली तरी चालेल, तुम्ही फक्त उपवास करायचा आहे. आणि तुमच्या घरामध्ये जर पूजा करण्यासाठी कोणीच नाहीये तर तुम्ही फक्त उपवास करून हे व्रत करायचं आहे. तुम्हाला पूजा वगैरे करण्याची गरज नाही. तुम्ही मनातली मनात मानसिक जप, ओम नमः शिवाय किंवा महादेवांचं स्मरण करून त्यांना अखंड सौभाग्यासाठी प्रार्थना करू शकता. आणि जर तुम्हाला सुतक असेल तरी सुद्धा फक्त उपवास करायचा आहे, हे व्रत वगैरे काहीही करायचं नाही. किंवा तुमच्याकडे जर तशी पद्धत असेल की सुतक असेल तर उपवास सुद्धा करायचा नाही, तर तुम्ही ती फॉलो करू शकता. पण सुतक असेल तरी उपवास केला तरी काही हरकत नाही, उपवास केला तर चालतो. हे झालं सुतक आणि मासिक धर्माचं. आता या दिवशी कथा ऐकणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तुमच्याकडे जे आपले आता सणवार वगैरे असतात त्या कथेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवर किंवा गुगलवर तुम्ही सर्च करा, तुम्हाला मिळून जाईल. गुगलवरून PDF तुम्ही वाचू शकता किंवा यूट्यूबवर तुम्ही हरतालिकेची कहाणी ऐकली तरी सुद्धा चालू शकते. म्हणजे पूजा झाल्यानंतर कहाणी ऐकण्याला खूप जास्त महत्त्व आहे. आणि तुम्हाला पिरियड्स असतील तर तुम्ही कहाणीही ऐकू शकता, काहीही हरकत नाही. हे झालं आता पूजेचं. तर पूजा आता जेव्हा आपण करणार आहोत तर त्यावेळेला एखादा चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे, त्याच्या भोवताली रांगोळी काढून घ्यायची आहे. सुरुवातीला दिवा लावायचा आहे, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने आपण प्रत्येक कार्य करत असतो. बरेच जण काय करतात की सगळी पूजा झाल्यानंतर दिवा लावतात, पण असं करायचं नाही, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने केलेली पूजा असू द्या, नैवेद्य असू द्या, कोणतंही व्रत वैकल्य असू द्या, ते देवांपर्यंत पोचतं असं म्हटलं जातं, ते देव स्वीकारतात. त्याच्यामुळे सुरुवातीला दिवा लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला वाळू घ्यायची आहे. वाळू ही थोडीशी ओली करून तुम्हाला घ्यायची आहे. वाळू जी बांधकामाची वगैरे नदीतली वाळू असते ना ती घ्यायची असते. बघा आमच्याकडे ती घेतली जाते, पण आजकाल ना बरेच जण समुद्राच्या तिथे जाऊन वगैरे तिथली माती घेतात. तर नाही तुम्हाला मिळाली तर ती, किंवा तुम्ही गंगेला वगैरे गेला तिथली माती असेल तरी सुद्धा चालेल. तसं तर दरवर्षी नवीन माती घेतात, पण आजकाल एक वेळाच मिळणं अवघड आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे जुनी वाळू असेल तर ती सुद्धा तुम्ही घेतली तरी चालेल. स्वच्छ धुवून वगैरे ती उन्हात वाळवा आणि त्यानंतर त्याचा वापर जो आहे तो आपल्याला करायचा आहे. वाळूचा महादेव आणि सखी पार्वती करायच्या आहेत. सखी पार्वतींनी मिळून हे व्रत केलं होतं म्हणून सखी पार्वती सुद्धा वाळूच्या आवर्जून बनवायच्या आहेत. पण आजकाल बऱ्याच जणांकडे अशा ज्या मूर्ती आहेत ना बघा, त्या पूजा साहित्याच्या दुकानामध्ये मिळतात, तर त्या घेण्याची पद्धत असेल तर तुम्ही त्याही घेऊ शकता. पण आमच्याकडे सगळं वाळूचंच बनवलं जातं म्हणून आम्ही वाळूचं बनवतो. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता.
आता साहित्यामध्ये आपल्याला वाळू लागणार आहे, त्या वाळूचा महादेव आणि सखी पार्वती आपण बनवणार आहोत. समोर थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत, त्याच्यावर एक सुपारी गणपती बाप्पा म्हणून ठेवायची आहे, किंवा तुम्ही वाळूचाच गणपती एक गणपती बनवला ही पूजा बनवताना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला वस्त्रमाळ लागणार आहे, ज्याला कापसाची माळ म्हटलं जातं. ही महादेवाची पूजा आहे, त्याच्यामुळे शिवलिंगाला जी आपण वस्त्रमाळ अर्पण करणार आहोत ती रंगवलेली नाही पाहिजे, पांढरीच वस्त्रमाळ शिवलिंगाला अर्पण करायची आहे. शिवलिंगाला ज्या आपण अक्षदा अर्पण करणार आहोत त्या सुद्धा रंगवलेल्या नाही पाहिजेत, पांढऱ्याच अक्षदा अर्पण करायच्या आहेत. शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी पांढरी फुलं पाहिजे आहेत, शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी बेलपत्र पाहिजे आहेत, शिवलिंगाला अर्पण करण्यासाठी वेगवेगळ्या झाडाच्या तुम्हाला पत्री घ्यायच्या आहेत आणि हे कोणत्या झाडाच्या पत्री असाव्यात हे सुद्धा शास्त्रामध्ये सांगितलेले आहे की या या झाडाच्याच पत्री असाव्यात, ते मी तुम्हाला पुढे सांगते. आणि एक एक पत्री समजा एका झाडाची तुम्ही जाईच्या पत्री घेतल्या तर 11 घ्यायच्या, जुईच्या घेतल्या तर 11 घ्यायच्या, म्हणजे एका एका झाडाच्या 11-11 पत्री तुम्हाला घ्यायच्या आहेत. आणि ते एकदम सगळं बंच एकत्र घ्यायचं आणि शिवलिंगावरती अर्पण करायचं तर असं नाही करायचं. एक एक पत्री ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत एक एक पत्री तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायची आहे. आणि ही पूजा जर आपण सकाळी केली तर तेव्हा जो आपले फराळाचे पदार्थ वगैरे आहेत ते बनवलेले नसतील तर मग अशा वेळेला दूध साखरेचा नैवेद्य जो आहे तो तुम्हाला दाखवायचा आहे. आणि मग जेव्हा तुम्ही रताळं वगैरे तुम्ही उकडणार किंवा तुमच्याकडे उपवासाला काय खाण्याची पद्धत आहे ते तुम्ही बनवणार तर तेव्हा त्याचा सुद्धा नैवेद्य दाखवला तरी चालतो किंवा आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. कारण या दिवशीचा जो उपवास आहे तो फक्त फराळावर केला जातो. आणि ह्या उपवास करण्याची सुद्धा पद्धत वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळी आहे. बऱ्याच ठिकाणी तर हा उपवास जो आहे तो निर्जला केला जातो, बऱ्याच ठिकाणी फक्त गोड पदार्थ खाऊन केला जातो, जसं की रताळ वगैरे हे असेल तो खाऊन केला जातो, फराळाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत, जसं की साबुदाणा वगैरे खाल्लं जात नाही. बऱ्याच ठिकाणी साबुदाणा खाल्ला जातो पण त्याची गोड खीर बनवली जाते आणि तो खाल्ला जातो, कारण या दिवशी तिखट मीठ हे खाल्लं जात नाही, तिखट मीठ खाल्ल्यावर उपवास मोडतो असं म्हटलं जातं. पण तुमच्या भागामध्ये जर तिखट खाण्याची पद्धत असेल तर तुम्ही खाऊ शकता, पण मिठाऐवजी उपवासाचं जे मीठ असतं ज्याला सेंधव मीठ म्हटलं जातं त्याचा वापर मात्र तुम्ही करू शकता. आणि हा भगवान शिवशंकरांसंबंधित उपवास आहे, त्यामुळे या उपवासाला भगर चालत नाही आणि कोणत्याच भागामध्ये समजा चालणार नाही, कारण शिवाच्या पूजेमध्ये किंवा उपवासामध्ये भगर चालत नाही, म्हणून भगर या दिवशी खायची नाहीये. बाकी तुमच्याकडे उपवास करण्याची जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आणि या उपवासाचं पारणं म्हणजे हा उपवास जो आहे तो दुसऱ्या दिवशी या पूजेची उत्तर पूजा करून झाल्यानंतर सोडायचा आहे.
या पद्धतीने उपवास करायचा. आता ही पूजा करत असताना सुरुवातीला गणपती म्हणून आपण जी सुपारी ठेवलेली आहे त्या सुपारीची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर हा जो वाळूचा महादेव आहे यांची पूजा करून घ्यायची आहे. यांना भस्म, जे वस्त्रमाळ, अक्षदा हे सगळ्या पत्री वगैरे जे आहे ते सगळं अर्पण करायचं आहे. त्यानंतर सखी पार्वतीची पूजा करायची आहे. सखी पार्वतीला सुद्धा सर्व अर्पण करायचं आहे आणि पूजा झाल्यानंतर सखी पार्वतीची आवर्जून ओटी भरायची आहे. ओटीचं जे साहित्य असतं नॉर्मल, त्याने तुम्हाला घरातील ब्लाऊज पीस वगैरे घेऊन तुम्ही ओटी भरली खणा नारळाने तरी सुद्धा चालेल, किंवा पूजा साहित्याच्या दुकानामध्ये ओटीचं साहित्य मिळतं त्याने तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल. आता ही पूजा झाली, आपण सखी पार्वतीची ओटी भरली, नैवेद्य दाखवायचा आहे दूध साखरेचा, त्याच्यानंतर कहाणी ऐकायची आहे आणि मग तुम्हाला सुरुवातीला गणपतीची आरती, त्यानंतर महादेवाची आरती आणि त्यानंतर हरतालिकेची आरती या 3 आरत्या सुरुवातीला म्हणायच्या आहेत. 3 आरत्या म्हणू नयेत म्हणून त्यानंतर तुम्ही तुमची कुलदेवी आणि एक स्वामींची आरती या पद्धतीने 5 आरत्या ज्या आहेत त्या या दिवशी म्हणायच्या आहेत. हरतालिकेची आरती तुम्ही गुगलवर टाका किंवा यूट्यूबवर टाका, तुम्हाला मिळून जाईल, त्यातून तुम्ही ती आरती जी आहे ना ती म्हणू शकता. तर या पद्धतीने हरतालिकेचं व्रत आपल्याला करायचं आहे आणि हरतालिकेची पूजा साध्या सोप्या पद्धतीने करायची आहे.